जगाच्या इतिहासामध्ये जेवढ्या जेवढ्या महान पुरुष होऊन गेलेले आहेत, जेवढ्या जेवढ्या महान स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत, त्यांचा त्याग फार महत्वाचा असतो. नुकतीच रमाई यांची जयंती झालेली आहे. त्या निमित्तानं आज महाराष्ट्रभर विविध कार्यक्रम होत आहेत आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून रमाईचा जीवनपट, एकूणच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यामध्ये रमाईचं काय महत्व आहे याच्यावरती विविध ठिकाणी कार्यक्रम होत आहेत. अशा प्रसंगी शब्दयोद्धाच्या माध्यमातून आपल्या श्रोत्यांना माहीत व्हावं की रमाई नेमक्या कोण आहेत, रमाईचा त्याग काय आहे आणि रमाईचं नेमकं जीवन कसं होतं, या संदर्भाने पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महासूर्याची, खरं तर महासूर्याची गाथा आपण नेहमी ऐकत असतो, या महासूर्याची व्यथा आपण ऐकत असतो आणि याच महासूर्याची अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अर्धांगिनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रमाई ही महासूर्याची सावली कशी होती हे आपल्या लक्षात येईल. 7 फेब्रुवारी 1898ला वनंद या गावी जन्मलेल्या रमाई यांच्या आईचं नाव रुखुमाई होतं. रुखुमाईच्या पोटी जन्मलेल्या रमाईंचा खरं तर या काळामध्ये फार वनवास झाला, कारण 7 वर्षाच्या रमाई असताना आईचं जाणं आणि या पोरक्या लेकरानं घर सांभाळलं आणि नंतर घर सांभाळल्यानंतर बापाचंही जाणं, अशा प्रसंगी दुःखाचा डोंगर जेव्हा रमाईवर कोसळत असतो आणि या प्रसंगी रमाई किती दुःखी असतील हे आपल्या लक्षात येतं. यशवंत मनोहर नावाच्या एका लेखकांनी फार म्हटलेलं आहे की जगामध्ये त्यांची रमाई नावाची कादंबरी आहे, ते आपल्या श्रोत्यांनी नक्कीच वाचली पाहिजे. ते म्हणतात की जगात कोणाचीच आई कधी मरू नये असं त्या कादंबरीची सुरुवात होत असते आणि मग या कादंबरीच्या माध्यमातून माता रमाईचा जीवनपट आपल्या समोर येतो. खरं तर माता रमाई ही त्यागी आहे. अनेक वेळा कवी गायक लिहित असताना माता रमाईला भोळी समजतात, परंतु ती भोळी नाही. एका महासूर्यासोबत संसार करत असताना, महासूर्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असताना, महासूर्याची सावली होत असताना ती भोळी होऊ शकत नाही. खरं तर ती त्यागी आहे आणि ही त्यागी रमाई, ती क्रांतिकारक रमाई आपल्या समोर मी या माध्यमातून मांडत आहे. क्रांतिकारक रमाई कशी म्हटली पाहिजे? आपले पती खरं तर विदेशात शिकायला असताना त्यांना गौऱ्या थापून त्यांना साथ देणारी आणि त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी रमाई ही त्यागी होऊ शकते, ही क्रांतिकारक होऊ शकते. खरं तर या मातीतल्या लेकरांना वर काढत असताना रमेश नावाचा मुलगा, गंगाधर नावाचा मुलगा, राजरत्न नावाचा मुलगा आणि इंदू नावाची मुलगी अशी चार चार अपत्ये माती आड करणारी आणि या मातीतल्या तमाम लेकराला वर काढणारी माता रमाई ही त्यागी असू शकते, ती भोळी असू शकत नाही. हे खरं तर आपण लक्षात घेतलं पाहिजे. रमाईचा त्याग आपण बघितल्यानंतर खरं तर या त्यागाला सीमा नाही आणि हा त्याग रमाईचा आपल्याला लक्षात येतो.
जेव्हा बाबासाहेब बॅरिस्टर होतात आणि बॅरिस्टर झाल्यानंतर त्यांच्या स्वागताला अफाट असा जनसागर येत असतो आणि मग या जनसागरामध्ये, या स्वागताच्या समारंभामध्ये आपल्या नवऱ्याची इज्जत जाऊ नये, नवरा बॅरिस्टर आहे आणि बॅरिस्टर नवऱ्याची बायको ही खरं तर चांगल्या साडीमध्ये असावी असा लोकांचा समज असतो. आणि हा समज त्यांनी खरं तर आपण ज्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर शाहू महाराजांचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचं रिलेशन आपल्या सर्वांना माहीत आहे, त्यांनी माता रमाईला बहीण मानलेलं होतं. आणि मग या भावानं खरं तर एकेकाळी एका कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राजर्षी शाहू महाराजांनी फेटा दिला होता. त्या फेट्याची साडी करून रमाई बाबासाहेबांच्या स्वागताला उभ्या राहतात. खरं तर तो फेटा बांधून त्या त्या फेट्याची साडी म्हणून त्या वापरतात. अशा ह्या रमाईचा त्याग आपण लक्षात घेतला पाहिजे. खरं तर बाबासाहेब नावाचा महासूर्य आयुष्यात तीनच वेळा रडतो. जेव्हा त्यांच्या पाठीवर थाप मारणारे बाबासाहेबांच्या पाठीवर थाप मारणारे रामजी बाबा गेले तेव्हा हा महासूर्य ढसाढसा रडतो. त्याच्यानंतर हा महासूर्य रडतो राजरत्न नावाचा आपला आवडता मुलगा गेल्यानंतर. राजरत्नावर जितकं प्रेम त्यांनी केलेलं होतं तितकंच प्रेम या तमाम लेकरावर केलं. जेव्हा राजरत्न नावाचा मुलगा जातो तेव्हा बाबासाहेब ढसाढसा रडतात. आणि बाबासाहेब तिसऱ्यांदा रडले होते ते म्हणजे 27 मे 1935ला. हा महासागर आमचा हेलावतो. नांदेडचे कवी प्रकाश मोगले म्हणतात, बाई तुझ्या जाण्यानं आमचा महासागर हेलावला. खरं तर महासागर हा हेलावतो आणि हा महासागर ढसाढसा रडतो, कारण त्याच्या आयुष्यामध्ये नेहमी खस्ता खाणारी, नेहमी गरिबीत जीवन जगणारी आणि अशी गरिबीत जीवन जगून सुद्धा क्रांतिकारक असणारी, त्यागी असणारी माता रमाई जेव्हा 1935ला जातात तेव्हा बाबासाहेब ढसाढसा रडतात. आणि ह्या ढसाढसा रडण्याचा अर्थ जेव्हा समजतो की आपल्या जवळची व्यक्ती गेल्यानंतर रामू रामू म्हणून ढसाढसा रडणारा आमचा बाप खरंच महासागर हेलावला असं कवीनं म्हटलंय, ते काही चुकीचं नाही. अशी ही त्यागी रमाई. या रमाईबद्दल यशवंत मनोहर असं म्हणतात, करुणेची कविता तू मावत नाहीस कवितेतही, करुणेची कविता तू मावत नाहीस कवितेतही, शब्दांशिवाय मैफिल तू मावत नाहीस स्वरात तू, डोळ्यामधले व्याकुळ सागर, डोळ्यामधले व्याकुळ सागर मावत नाहीस दुःखातही, अर्थतेची सदा फुली तू मावत नाहीस अश्रुतही, सूर्याबरोबर संसार तुझा, सूर्याबरोबर संसार तुझा, चांदणे झालीस आगीतही, चांदणे झालीस आगीतही. अशा रमाईचा त्याग आपण नक्कीच माता भगिनींनी आणि या देशातल्या तमाम युवतींनी लक्षात घेतला पाहिजे. ज्यांच्या त्यागामुळे इथली स्त्री, यांच्या त्यागामुळे इथली महिला आज शिकत आहे आणि देशाच्या विविध पदावर जात आहे. अशा रमाईचा त्याग असेल, सावित्रीमाईचा त्याग असेल, जिजाऊंचा त्याग असेल, हे त्याग आपण लक्षात घेतले पाहिजे. धन्यवाद.